तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, होमगार्ड महाराष्ट्राची जी काही भरती प्रक्रिया आहे तर नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतो. नवीन अपडेट काही आलेले आहेत का ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतो. तर यामध्ये बघा, पहिला जिल्हा आपण आहे या ठिकाणी सातारा जिल्हा आहे. सातारा जिल्ह्याचं काय आहे तर अंतिम निवड यादीसुद्धा झालेली आहे आणि यांचं प्रशिक्षणसुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. नांदेड आहे, नांदेडमध्ये नांदेड जिल्हा होमगार्डची अंतिम निवड यादीसुद्धा लागलेली आहे आणि उमेदवारांची या ठिकाणी प्रशिक्षणासाठी सुद्धा निवड झालेली आहे. रत्नागिरी जिल्हा आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अंतिम निवड झालेली आहे. पुरुष उमेदवारांची यादी आहे, महिला उमेदवारांची यादीसुद्धा आहे. त्यानंतर बघा जळगाव जिल्हा आहे, जळगाव जिल्हा होमगार्ड नोंदणी तात्पुरती निवड यादी लागलेली आहे, तात्पुरती प्रतीक्षा यादीसुद्धा लागलेली आहे. तुम्ही जर तुम्हाला कुठल्या जिल्ह्याची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी आपल्याला कमेंट्समध्ये तसं सांगू शकता. त्यानंतर पुढचा जिल्हा बघू आपण, चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूरमध्ये बघा, चंद्रपूर जिल्हा होमगार्ड नोंदणी तात्पुरती निवड व अंतिम प्रतीक्षा यादी लागलेली आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. तुम्ही या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचं नाव बघू शकता, यवतमाळ जिल्हा आहे. यवतमाळ जिल्हा होमगार्ड नोंदणी 24 अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी झालेली आहे. सिंधुदुर्गची सुद्धा या ठिकाणी अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी लागलेली आहे. धुळेची आहे, धुळे जिल्हा होमगार्ड नोंदणी अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी लागलेली आहे. त्यानंतर बघा हिंगोली जिल्हा आहे, हिंगोलीमध्ये काय आहे तर अंतिम निवड यादीसुद्धा झालेली आहे आणि या ठिकाणी सुद्धा निवड यादी लागलेली आहे. तर संपूर्ण तुम्ही या ठिकाणी जिल्हे बघू शकता. तुमच्या जिल्ह्यासमोर जे काय लिहिलेलं आहे ते सध्या याची परिस्थिती तुमच्या जिल्ह्याची आहे. त्यानंतर आपल्यासाठी महत्त्वाचा जिल्हा असणार आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये हा कोणता जिल्हा आहे, याची परिस्थिती राहिलेली आहे. ओके, महत्त्वाची सूचना दिलेली आहे यांनी, काय सूचना आहे ते सुद्धा आपण बघून घेऊ. तात्पुरती निवड यादी यांनी लावलेली आहे गडचिरोली जिल्ह्यासंदर्भात. त्यानंतर रायगड जिल्हा आहे, रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा यांनी अंतिम निवड यादी लावलेली आहे. लातूर जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे, सांगली आहे, नाशिक आहे, कोल्हापूर आहे, वर्धासुद्धा आहे. तर सर्व जिल्ह्यांच्या या ठिकाणी नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, निकालसुद्धा जाहीर झालेला आहे सर्व जिल्ह्यांचा. आणि या ठिकाणी समोर त्यांनी माहितीपत्रकामध्ये कोल्हापूर जिल्हा होमगार्ड नोंदणी 2024 अंतिम निवड प्रतीक्षा यादी यांनीसुद्धा लावलेली आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी वर्धा आहे, संभाजीनगर आहे, नागपूर आहे, जालना आहे, अकोला आहे, अहमदनगर आहे, बुलढाणा आहे. बुलढाणा जिल्हा निवड यादी, प्रतीक्षा यादी, महत्त्वाची सूचना, सुधारित अतिरिक्त निवड यादी. कोणता जिल्हा आहे? अहमदनगर जिल्ह्याची सुधारित अतिरिक्त निवड यादी लागलेली आहे. मला वाटते हे आपल्याला चेक करावं लागणार आहे आणि याचा व्हिडिओसुद्धा आपल्याला बनवावा लागणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा विषय आहे आपल्यासाठी बृहन्मुंबईसुद्धा याची या ठिकाणी अंतिम निवड यादी आणि अपात्र उमेदवारांची यादी यांनी लावलेली आहे, हे सुद्धा आपण बघू. पुढील सूचना काय आहे त्यावर सुद्धा आपल्याला व्हिडिओ या ठिकाणी बनवावा लागणार आहे. ओके, त्यानंतर बघू आपण तात्पुरती निवड यादीबद्दल सूचनासुद्धा आहे मुंबईसाठी. ठाणे जिल्हा गुणवत्ता यादी, पालघर जिल्हा गुणवत्ता यादी यांनी लावलेली आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र नमुनासुद्धा आहे आणि शहापूर सुधारित निवड यादी लावलेली आहे. ठाणे जिल्हा तात्पुरती प्रतीक्षा यादीबाबत सूचना दिलेली आहे. प्रतीक्षा गुणवत्ता यादी, ओके, कोणता जिल्हा आहे? ठाणे आणि पालघर जिल्ह्याबद्दल हे सर्व सांगितलेलं आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. ठाणे आणि पालघर हे सर्व माहिती आहे. प्रतीक्षा गुणवत्ता यादी लावलेली आहे, पुरुषांची आहे आणि महिलांचीसुद्धा आहे. त्यानंतर पुढं काय आहे, पालघर जिल्हा तात्पुरती प्रतीक्षा यादीबाबत सूचना दिलेली आहे. ती सूचना काय आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत आणि अपलोड करणार आहोत व्हिडिओ. त्यानंतर महिलांची आणि पुरुषांची पालघर जिल्हा सुधारित यादी, प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्ट यांनी लावलेली आहे. सुधारित ही मागचीच आहे मला वाटतं, परंतु नवीन जर असेल तर आपण अपडेट देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तुमचा जिल्हा कोणता आहे, त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी कमेंट्समध्ये तसं सांगू शकता, त्यावरसुद्धा आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवणार आहोत. त्यानंतर प्रतीक्षा यादी संदर्भातसुद्धा व्हिडिओ येईल, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा. ओके, ही व्हिडिओ अपडेट तुम्हाला द्यायची होती, नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये काय सुरू आहे आणि नवीन काही अपडेट असतील तर आपण चॅनलवर अपलोड करणार आहोत. ओके, धन्यवाद, thank you.